Shri swamisamarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळी जवळच आलेली आहे आणि प्रत्येकाच्याच घरामध्ये दिवाळीची लगबग चालू आहे. यंदा लक्ष्मीपूजन हे नेमकं कधी करावं, एकवीस तारखेला की वीस तारखेला? कारण सोमवार आणि मंगळवार दोन दिवस अमावस्या आलेली आहे. काही ठिकाणी आपल्याला सांगितलं जात आहे की एकवीस तारखेला लक्ष्मी पूजन करा, काही ठिकाणी आपल्याला सांगितलं जात आहे की वीस तारखेला लक्ष्मीपूजन करा. तर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त कोणता, लक्ष्मीपूजन करत असताना नेमक्या कोणत्या तीन चुका आपल्याला चुकूनही करायच्या नाही, लक्ष्मीपूजन कशा पद्धतीने करावं, कोणत्या चुका टाळाव्या, लक्ष्मीपूजनासंबंधीची अशी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. चातुर्मासातील अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला गेलेला सण उत्सव म्हणजेच दिवाळी. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये दिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण देशात दिवाळी हा अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. अश्विन वद्य त्रयोदशीपासून ते कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत प्रत्येक दिवस हा काही ना काही महत्त्व असून या पाचही दिवशी दीपमाला लावून हा उत्सव साजरा करतात. म्हणूनच दीपावली किंवा दिवाळी या नावाने हा सण ओळखला जातो. पावसाळा संपून शरद ऋतू सुरू होतो आणि त्यामुळेच याचं अनेक ठिकाणी धार्मिक महत्त्व आहे. सन दोन हजार पंचवीसमध्ये शुक्रवार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी दिवाळीची सुरुवात होत आहे, तर तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालामध्ये दिवाळी असणार आहे. यंदा दिवाळीला विविध शुभयोग जुळून आल्याचे सांगितले जात आहे. पावसाळा संपून शरद ऋतू सुरू होत असल्यामुळे या उत्सवाला धार्मिक आणि सामाजिक महत्त्व आहे. त्याचबरोबर शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी रमा एकादशी असल्यानंतर गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस आहे. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी अश्विन वद्य द्वादशी तिथीला गोवत्स द्वादशी असे म्हणतात. याच दिवशी वसुबारस असेही याला म्हटले जातं. या दिवशी सुवासिनी गायीची पूजा करतात. हा दिवसही दिवाळीचाच एक पहिला दिवस मानला जातो. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आहे. या दिवशी शनी प्रदोष असून यमदीपदान केले जाणार आहे. याच दिवशी गुरुद्वादशी आहे. अश्विन वद्य त्रयोदशीला धनत्रयोदशी हे नाव आहे. यमराजाने आपल्या दूताने या दिवशी जो दीपदान करेल त्याला अपमृत्यू येणार नाही असे सांगितल्याची कथा आहे. म्हणून या दिवशी मंगल स्नान करून दीप लावतात. यमराजासाठी दक्षिणेकडे तोंड करून याच दिवशी दिवा लावायचा असतो. सोमवार वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नरक चतुर्दशी आहे. या दिवशी अभ्यंग स्नान असणार आहे. तसेच सोमवती अमावस्येचा योगही जुळून येत आहे. या दिवशी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथीचा प्रारंभ होत आहे आणि अश्विन वद्य चतुर्दशी नरक चतुर्दशी हे नाव आहे. या दिवशी कृष्णाने नरकासुराचा वध केला व त्याच्या बंदिवासात असलेल्या सोळा हजार स्त्रियांना बंधमुक्त केले. सत्यभामेने श्रीकृष्णाच्या साह्याने नरकासुराला मारले अशी ही कथा आहे. आणि त्यानंतर असणार आहे लक्ष्मीपूजन. तर अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केलं जातं. सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत अमावस्या संपत आहे. अमावस्या तिथीचा प्रारंभ हा जो आहे तर तो नरक चतुर्दशी म्हणजेच वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होत आहे आणि लक्ष्मीपूजन म्हणजेच एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या संपत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी संभ्रम तयार झालेला आहे की नेमकं लक्ष्मीपूजन करावं कधी. लक्ष्मीपूजन हे नेहमी आपण प्रदोष काळामध्ये करत असतो, मग ते एकवीसला करावं की वीसला करावं अशा अनेक समस्या आपल्या मनामध्ये तयार झालेल्या आहेत. त्याच संबंधीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मीचे आपण विधिवत पूजन करत असतो. तर या दिवशी सकाळी लवकर उठावे, आपल्या घराची साफसफाई स्वच्छता करून घ्यावी. घरामध्ये काही चुका आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रामुख्याने टाळायच्या आहेत. त्यामध्ये पहिली जी चूक आहे ते म्हणजे या दिवशी घरामध्ये कुठेही केर, कचरा, धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर चुकूनही आपल्याकडनं कोणाचाही अपमान होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरातील जी करती महिला म्हणजेच घरची जी लक्ष्मी असते तर तिचा अपमान हा चुकूनही या दिवशी करू नका. लहान मुली असतात तर त्यांचासुद्धा चुकूनही या दिवशी अपमान करू नका. वाईट साईट कोणाबद्दल बोलू नका, कोणाबद्दल मनामध्ये नकारात्मक विचार ठेवू नका, कारण लक्ष्मीपूजन हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी तुम्ही ज्या पद्धतीचं वातावरण हे आपल्या घरामध्ये ठेवाल त्याच पद्धतीचं वातावरण हे पुढेही कंटिन्यू होत जातं. म्हणजे जर तुम्ही घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद केले तर तसंच वातावरण हे पुढेही कंटिन्यू होतं आणि अशा घरामध्ये कधीच लक्ष्मी स्थिर राहत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे घरामध्ये चुकूनही भांडण वगैरे करू नका. त्याचबरोबर एक महत्त्वाची चूक म्हणजे आपल्या घरातून या दिवशी चुकूनही पैशांचे व्यवहार करू नका. कोणी तुमच्याकडे उसने उधार पैसे मागण्यासाठी आलं तर चुकूनही कोणालाच उसने उधार पैसे जे आहेत तर ते या दिवशी आपल्याला द्यायचे नाही आहे, कारण लक्ष्मी म्हणजे पैसा आणि आपण जर आपल्या घरातील पैसा जर बाहेर दिला तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला व्यवस्थितपणे एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती लाल कलरचा कपडा ठेवायचा आहे. देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला भगवान विष्णूंसोबत जर असेल तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. विड्याच्या एका पानावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, दुसऱ्या पानावरती तुम्हाला लक्ष्मी देवीची मूर्ती ठेवायची आहे. त्याचबरोबर एका पानावरती तुम्हाला कुबेर भगवानांचे जे आपल्याकडे यंत्र असतं तर ते ठेवायचं आहे. यंत्र नसेल तर सुपारी ठेवली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला पंचधान्य हे आपल्या देवी लक्ष्मीच्या समोर ठेवायचे आहे. कोणतेही पाच प्रकारचे धान्य तुम्ही ठेवू शकतात आणि आपल्या कुलदेवीचा फोटोसुद्धा तुम्हाला या लक्ष्मीपूजनामध्ये ठेवायचा असतो. आणि व्यवस्थितपणे आपल्याला झाडू असेल तर त्या झाडूचं पूजन करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण आपल्याला पूजेला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहे. देवी लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही अन्नधान्याच्या अडचणी असेल तर त्या दूर कर, तू सदैव या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये निवास कर, घरामध्ये असणारं सर्व दुःख दारिद्र्य जे आहे तर ते दूर कर. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला या दिवशी मध घ्यायचं आहे आणि एक विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याच्या पानावरती थोडंसं मध ठेवून ते तुम्हाला देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. या दिवशी मध आणि विड्याच्या पानाचा भोग हा देवी लक्ष्मीला अर्पण केला जातो आणि याला विशेष महत्त्व असतं. या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारचा नैवेद्य नाही अर्पण केला तरी चालेल, पण मध आणि विड्याच्या पानाचा हा नैवेद्य आवर्जून अर्पण करावा. देवी लक्ष्मीला हळकुंड, कमळगट्ट्याची मणी, त्याचबरोबर पिवळ्या कवड्या, गोमती चक्र हे सर्व तुम्ही अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती, फुलं, गंध, अक्षदा आणि त्याचबरोबर अत्तर लावून देवी लक्ष्मीचं व्यवस्थितपणे पूजन करून घ्यायचं आहे. सर्वांनी एकत्रितपणे पूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये जे काही आपलं सोनं, चांदी, पैसे वगैरे असतात तर त्याचंसुद्धा आपल्याला पूजन करायचं आहे. या दिवशी आपल्या घराची फरशी पुसत असताना त्यामध्ये तुम्हाला पाण्यात थोडेसं हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला म्हणजेच मुख्य दरवाजाला छान आंब्याच्या पानांचं तोरण जे असतं तर ते तुम्हाला बांधायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही संपूर्ण पूजा जी आहे तर ती दिवाळीच्या दिवशी म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही पूजा केली तर देवी लक्ष्मी नक्कीच आपल्यावरती प्रसन्नही होणार आहे. गणपती बाप्पांचं सुद्धा या दिवशी स्मरण करायचं आहे. देवी सरस्वतीचं स्मरण करायचं आहे. कारण जर आपल्याकडे देवी लक्ष्मी, सरस्वती आणि गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न असले तर कोणत्याही प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत नाही. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला नक्कीच पाळायच्या आहे. त्यानंतर आता लक्ष्मीपूजन नेमकं कधी करावं त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. आता सांगितल्या पद्धतीने बघा, अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो या दिवशी म्हणजे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नरक चतुर्दशी या दिवशी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथीचा प्रारंभ झाला आहे. आणि लक्ष्मीपूजन म्हणजेच एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या संपणार आहे.
आता बघा, आपल्याकडे कोणतीही तिथी जी असते तर ती उदया तिथी म्हणजे सूर्याने बघितलेली तिथी आपण मानत असतो. तर सूर्याने जी तिथी बघितलेली आहे तर ती एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही आहे. वार या दिवशी मंगळवार असणार आहे. दर्श अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीचं पूजन करत असतो. तर वार मंगळवार एकवीस ऑक्टोबर हा जो दिवस आहे, ही जी तिथी आहे तर ती सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे ती तिथी ग्राह्य मानली जाते लक्ष्मीपूजनासाठी. तर तुम्हाला एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार याच दिवशी लक्ष्मीपूजन करायचं आहे हे नेहमी लक्षात ठेवा. आता त्यानंतर तुम्हाला लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो आपण बघूया. लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो प्रदोष काळामध्ये कधीही लक्ष्मीपूजन केलं जातं. त्यामुळे लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळ सायंकाळी पाच वाजल्यापासनं ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या कालावधीमध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं आहे. त्यानंतर सायंकाळी सहा वाजल्यापासनं ते रात्री नऊ वाजेपर्यंत देखील लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. हे दोन शुभ मुहूर्त आहे. या दोन शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करू शकता. या निमित्ताने तुम्ही अष्टदल कमलावर देवी लक्ष्मीची स्थापना करून तिची पूजा करता. लक्ष्मी हे सौंदर्याचे, प्रेमाचे आणि वैभवाचे प्रतीक आहे. संयमपूर्वक धन संपादन केलेले तर मनुष्याने कल्याण होते, यासाठी धनलक्ष्मीची या दिवशी पूजा करायची असते. अमावस्याला लक्ष्मी या दिवशी सर्वत्र संचार करत असते. जेथे स्वच्छता, मांगल्य, प्रकाश आढळेल तिथे ती निवास करते अशी समजूत असल्यामुळे या रात्री दिव्यांची रोषणाई करतात. घरातील कचरा, घाण म्हणजेच अलक्ष्मी दूर करणारी केरसुणी हिला लक्ष्मी मानून तिची पूजा करण्याची चाल आपल्याकडे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला लक्ष्मीपूजन हे एकवीस ऑक्टोबरच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे, तरच तुम्हाला संपूर्ण लक्ष्मीपूजनाचं जे फळ आहे तर ते मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.